नमस्कार, मी आहे सुवर्णा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा. तर चला वळूया आजच्या टॉपिककडे. तर आजचा जो टॉपिक आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे डार्क सर्कल्सबद्दल. आपल्या नेहमीच्या रोजच्या जीवनामध्ये लाईफस्टाईलमुळे किंवा स्लीप चेंजिंग हॅबिट्समुळे आपले dark circles येतात. तर तुम्ही घरी किचनमधून काही इंग्रेडियंट्स वापरून तुम्ही हे dark circles कसे ट्रीट करू शकता हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर नक्की तुम्हाला रेमेडी आवडली तर नक्कीच ट्राय करून बघा. चला तर सुरू करूया.
तर यासाठी मी घेतला आहे एक बाउल. त्यामध्ये मी घेणार आहे एक चमच कॉफी पावडर. कोणती पण कॉफी पावडर चालते. आणि त्यामध्ये थोडंसं चिमूटभर हळद घ्यायची. जास्त हळद टाकल्याने येलो स्टेन्स राहतात स्किनवर. आता यानंतर यामध्ये मी घेणार आहे कोकोनट ऑइल, जे स्किनला मॉइश्चर करतं आणि छान असं टेक्स्चर देतं. आता तिन्ही इंग्रेडियंट्स छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. पातळ पेस्ट करायची आहे. तर ही झाली आहे तयार माझी पेस्ट. आता याला मी डोळ्यांखालून पूर्ण डोळ्यांवरून लावणार आहे.
1 ते 2 मिनटं छान अशी मसाज करायची पूर्ण डोळ्यांवरून आणि खालून सर्क्युलर मोशनमध्ये, जेणेकरून जिथे काळसरपणा असेल ते निघून जाईल. ही पेस्ट आपल्याला 5 ते 10 मिनटं ठेवायची आहे आणि नंतर पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचे आहे. तर इथे मी डोळे धुतले आहे आणि आता मी ॲलोवेरा जेलने तिथे 2-3 मिनटं मसाज करणार आहे, जेणेकरून डोळ्यांना छान असा स्मूथनेस मिळतो आणि छान मसाजही होते, जेणेकरून तिथलं ब्लड सर्क्युलेशन छान होतं. तर तुम्ही बघू शकता स्किनमध्ये थोडा फरक झालेला आहे.
ही रेमेडी तुम्हाला डोळ्यांखालचे काळे घेरे घालवायला तर मदत करतेच, सहजच सोबतच तुम्हाला पफी आईजचे प्रॉब्लेम असले तरी ते सुद्धा ट्रीट होतात या रेमेडीने. तर तुम्हाला माझी रेमेडी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. Thank you for watching.